सिंह राशी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर प्रचंड मोठा बदल, टर्निंग पॉईंट जवळ येत आहे, तयार राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या लोकांसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा एक निर्णायक क्षण असेल. हा काळ इतका शक्तिशाली असेल की तुमच्या जीवनात क्रांतिकारी बदल होतील. तुमचे सामाजिक स्थान, आर्थिक परिस्थिती, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन यामध्ये मोठे उलथापालथ होईल. या बदलांचा प्रभाव एवढा जबरदस्त असेल की तो तुमच्या भविष्यासाठी नवीन दिशा ठरवेल. या बदलांचा परिणाम इतका गूढ आणि खोलवर जाणारा असेल की तो समजून घेण्यासाठी एकट्याने शांतपणे विचार करणे आवश्यक आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशीवर येणारे प्रमुख ग्रहयोग आणि त्यांचा प्रभाव. एक. शनी कुंभ राशीत साडेसातीचा अंतिम आणि सर्वात परिणामकारक टप्पा. शनीच्या साडेसातीचा हा शेवटचा आणि तिसरा टप्पा अत्यंत महत्त्वाचा असेल. शनीचा हा प्रभाव सिंह राशीच्या लोकांसाठी निर्णायक असेल. शनीचा तिसरा टप्पा अनेक मोठे धडे शिकवतो आणि तेव्हा ज्यांनी पूर्वी मेहनत घेतली असेल त्यांना यश मिळेल. शनीच्या साडेसातीचा तिसऱ्या टप्प्यातील प्रभाव. स्वतःच्या ताकदीची जाणीव होईल. तुम्हाला कळेल की कोण तुमचा खरा मित्र आहे आणि कोण शत्रू आहे. मनोबल वाढेल, पण एकटेपणा जाणवेल. जीवनातील संघर्षांशी एकट्याने सामना करावा लागेल. करिअरमध्ये मोठी जबाबदारी किंवा पदोन्नती, पण ही संधी आव्हानांसोबत येईल. काही जुने संबंध तुटतील. नकारात्मक लोक आपोआप दूर जातील. न्याय आणि कर्माचे परिणाम स्पष्ट दिसतील. पूर्वी चांगले कर्म केले असेल तर फळ उत्तम मिळेल. दोन. राहू मेष राशीत अचानक बदल घडवणारा शक्तिशाली प्रभाव. राहूच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या लोकांना अचानक मोठी संधी मिळू शकते, पण धोकेही असतील. राहू हा भ्रम आणि धाडस देणारा ग्रह आहे. राहूचा प्रभाव करिअरमध्ये अचानक मोठी संधी किंवा धोक्याचा सामना, अचानक धनलाभ किंवा मोठे नुकसान टाळण्याची आवश्यकता. व्यक्तिगत जीवनात गुप्त घटना घडू शकतात. कोणावरही पटकन विश्वास ठेवू नका. विदेशाशी संबंधित संधी मिळू शकते. अपेक्षित व्यक्तीपासून फसवणूक होण्याची शक्यता. तीन. गुरु मेष राशीत आर्थिक स्थितीत क्रांतिकारी बदल. गुरुचा मेष राशीत प्रवेश सिंह राशीच्या आर्थिक स्थितीमध्ये उलथापालथ घडवेल. मोठी गुंतवणूक किंवा मोठ्या संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवी बाजारपेठ मिळेल. कर्ज किंवा आर्थिक अडचणी दूर होण्याची संधी. आध्यात्मिक उन्नती होईल, परंतु काही गोंधळही निर्माण होऊ शकतो. सिंह राशीसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर होणारे महत्त्वाचे बदल. एक. करिअर आणि व्यवसाय मोठा बदल. बदलाची वेळ आहे. ज्या लोकांनी मेहनत घेतली आहे त्यांना प्रचंड मोठे यश मिळेल. व्यवसायात मोठी संधी मिळेल, पण धोकेही असतील. उच्च पदस्थ लोकांसाठी नवीन जबाबदाऱ्या येतील. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी विचार करा, कारण हा काळ धोकादायक आहे. दोन. आर्थिक स्थिती, धनलाभ आणि अचानक मोठे निर्णय. एकतीस मार्चनंतर धनलाभ होईल, पण त्याचा योग्य वापर करावा लागेल. उधळपट्टी टाळा. कुठल्याही आकर्षक योजनांमध्ये गुंतवणूक करताना काळजी घ्या. कर्जमुक्ती होण्याची संधी मिळेल. बँक बॅलन्स वाढू शकतो, पण खर्चही तितकाच वाढेल. तीन. वैवाहिक आणि प्रेम जीवन कठीण काळ किंवा नवीन नाती.
प्रेमसंबंधात गोंधळ होऊ शकतो. नवीन नातेसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे, पण ते टिकतील याची खात्री नाही. संसारिक जीवनात जबाबदाऱ्या वाढतील. गुप्त प्रेमसंबंध टाळा, अन्यथा बदनामी होऊ शकते. चार. सामाजिक प्रतिष्ठा जबरदस्त बदल. सिंह राशीच्या लोकांचे सामाजिक स्थान वाढेल. लोक तुमच्या निर्णयांकडे लक्ष देतील. काही जुने शत्रू पुन्हा सक्रिय होतील. राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात संधी मिळू शकते. सिंह राशीसाठी उपाय एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरच्या बदलांचा सामना करण्यासाठी रविवारी सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्यमंत्राचा जप करा. हनुमान चालिसा रोज वाचा. सोनेरी किंवा भगवा रंग जास्त वापरा. कोणत्याही मोठ्या गोष्टींसाठी एकट्याने निर्णय घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. एकट्यानेच बघा. या संदेशाचा अर्थ काय? एकतीस मार्चनंतर येणारे बदल इतके वैयक्तिक आणि गूढ असतील की त्याचा परिणाम फक्त तुम्हाला जाणवेल. हा काळ तुम्हाला स्वतःला शोधण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी महत्त्वाचा आहे. काही गोष्टी दुसऱ्यांसोबत शेअर केल्यास तुमच्या यशाला बाधा येऊ शकते. नवे संधी किंवा समस्या समजून घेण्यासाठी शांतपणे विचार करा आणि निर्णय घ्या. सिंह राशीसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा टर्निंग पॉईंट ठरेल. करिअर, पैसा, नातेसंबंध आणि समाजात मोठा बदल. शनीच्या साडेसातीचा अंतिम टप्पा, निर्णायक क्षण. राहू आणि गुरुचा प्रभाव, अचानक बदल आणि संधी. गुप्त शत्रू, आर्थिक संधी आणि नवे मार्ग. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ ऐतिहासिक ठरेल. या बदलांचा सामना करण्यासाठी योग्य तयारी ठेवा आणि स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.